Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर बिद्री साखर कारखान्याशेजारी बाळूमामाच्या दर्शनासाठी चाललेल्या अनिकेत मारुती अंगज आणि नंदाबाई मारुती अंगज या मायलेकरांना भरधाव टेम्पोनं धडक दिल्यानं दोघेजण गंभीर जखमी झाले. अनिकेत अंगज बेशुद्ध असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या अपघाताची नोंद मुरगुड पोलिसात झाली आहे. Kolhapur गारगोटी राज्यमार्गाची मुदाळतिट्टा ते शेळेवाडीपर्यंतच्या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून अनेक लहान मोठे अपघात होत आहेत. सोमवारी दुपारी अनिकेत अंगज हा युवक अर्जुनवाडा गावाहून आपल्या मोटरसायकलवरून आईला घेऊन बाळूमामाच्या दर्शनासाठी निघाला होता. तर राहुल फराकटे हे टेम्पो घेऊन मुदाळतिट्ट्याकडून फराकटेवाडीकडे निघाले होते. अचानक त्यांचा टेम्पोवरील ताबा सुटला आणि एका मोटरसायकल स्वाराला धडक देऊन समोरून येणाऱ्या अनिकेत अंगजच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात अनिकेतच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून बेशुद्ध अवस्थेतच त्याला उपचारासाठी हलवण्यात आलं. तर त्याची आई नंदाबाई अंगज यांच्या पायालाही मोठी दुखापत झाली आहे. दोघांनाही उपचारासाठी Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल केलंय. अनिकेतची प्रकृती चिंताजनक असल्याचं पोलिसांनी सांगितलं. अपघातस्थळी टेम्पोखाली मोटरसायकल अडकून राहिली होती, तर दुसरी मोटरसायकल रस्त्याच्या बाजूला फेकली गेली होती. आज बाळूमामाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होती. अपघातानंतर मुधाळतिट्टा ते बाळूमामा मंदिरापर्यंत वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या.